तर जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Akash Zombade. तर मित्रांनो, हा बघू शकता, हा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणजे भारतीय nag. भरपूर लोकांचा ह्या सापाबद्दल गैरसमज असा होतो की ह्याच्या डोक्यावर नागमणी असतो, ह्याच्या बॅक साईडला चष्म्यासारखी डिझायनिंग असते किंवा साप पुंगीवर असतो. ही रियालिटीमध्ये मित्रांनो फक्त पिक्चरमध्ये दाखवतात, रियालिटीमध्ये असं काही नाही. कारण नागाचं नेचर थोडं वेगळं असतं मित्रांनो. ज्या टायमाला त्याला धोका वाटतो तो सुंदरसा फणा काढतो आणि त्याच्या शत्रूला भीती दाखवायचा प्रयत्न करतो, म्हणजे की तो फुतकारण्याचा आवाज काढतो आणि जेवढं होईल तेवढं त्याच्या वस्तूपेक्षा मोठं दाखवायचा प्रयत्न करतो. विषारी जातीचा साप आहे हा, मॅक्स 7 फुटापर्यंत वाढतो. साप दूध पितो, साप बदला घेतो, ही सर्व मित्रांनो अंधश्रद्धा आहे. रियालिटीमध्ये असं काही होत नाही. तर मित्रांनो, आपण ह्याला ह्याच्या नॅचरल हॅबिटमध्ये इथं सोडून देणार आहे, जेणेकरून अनुकूल वातावरणामध्ये हा सर्वायकल करेल. विषारी जातीचा साप आहे. जर इनकेस सापाची बाईट झाली, अंधश्रद्धेला विश्वास ठेवू नका आणि सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जाता जाता एकच बोलन, भरपूर व्हिडिओ बघता पण मित्रांनो इनकेस व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरून जाता, ते पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.